ना. विठ्ठल पाहुणा आला हो आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला हो आला माझ्या घरा, आला माझ्या घरा, लिंब लोण करा सावळ्याशी हो, लिंब लोण करा सावळ्याशी हो, लिंब लोण करा सावळ्याशी. दूरच्या भेटीचा बहु आवडीचा, दूरच्या भेटीचा बहु आवडीचा, जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण, लिंब लोण करा सावळ्याशी हो, लिंब लोण करा सावळ्याशी हो, लिंब लोण करा सावळ्याशी. मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण या रचनेचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये पाहूया. याच्यामध्ये दोन्ही दैवतचा वापर केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर हा शिवरंजनी राग आहे आणि काळी तीन हा शेड जे आहे, पण आपण नोटेशन देताना काळी एकच्या जे काही सप्तक आहे काळी एकचं त्या सप्तकानुसार मी देत आहे. त्यामुळे दोन्ही दैवत असं न म्हणता दोन्ही गंधार आहेत, पण आपण आता लिहिताना आपण दोन्ही दैवतच लिहिणार आहोत. पाहूया. The the प प म म रे सा सा रे म ध प प, विठ्ठल पाहुणा आला हो आला माझ्या घरा, सा सा ध सा ध रे सा ध ध प म ध, आला माझ्या घरा, लिंब लोण करा सावळ्याशी हो, ध ध प म रे म रे ध प म म प ध, ध ध प म रे म रे ध प म म प ध. हे दोनदा घेतल्यानंतर तिसऱ्या थोडंसं चेंज आहे. प ध म म रे म रे ध प म म म. अंतरा अतिशय छोटं दोनच ओळीचा अंतर आहे. सा सा रे सा ध प, दूरच्या भेटीचा बहु आवडीचा, दोन्ही वेळेस तेच नोटेशन वाजते. सा सा रे सा ध प, सा सा रे सा ध प, जीवन सरिता, सा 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 ध सा ध रे सा प ध प म म, जीवन सरिता नारायण हो. परत लिंब लोण करा सावळ्याशी हो, लिंब लोण करा सावळ्याशी हो लिंब लोन करा सावळ्याशी. पुढे दोन अंतरे आहेत, याच पद्धतीने म्हणायचे. सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी, मी माझ्या माहेरी धन्य झालो. हा दुसरा अंतरा. पुढचा अंतरा, तुका म्हणे माझा आला सखा हरी, संकट निवारी पांडुरंग. पहिल्या अंतरात जसं आपण शब्दाची फोड केली त्याच पद्धतीने पुढचे दोन अंतरे म्हणायचे आहेत. याच्यामध्ये दोन्ही दैवतचा वापर झालेला आहे, तो व्यवस्थित बघून घ्या. हा कोमल दैवत आहे, त्याचा पाय मोडलेला असला की हा वाजवायचा आहे, जर पाय मोडलेला नसेल तर हा शुद्ध दैवत वाजवायचा आहे. धन्यवाद.